Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
जयंतराव व खासदार विशाल पाटलांचं जमलं, कडेगावच्या सभेत काय ठरलं? तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना आपलं विट्याचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बीनद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर ऍक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक आहे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. कडेगाव येथील पतंगराव कदम यांच्या स्मारक लोकार्पण सोहळ्यात जयंत पाटील आणि विशाल पाटील एकमेकांच्या शेजारी बसलेले दिसून आले. यावेळी दोघांच्या मध्ये बराच काळ गप्पा रंगल्या होत्या. दोघांमध्ये रंगलेल्या मनसोक्त गप्पा हा कार्यक्रमाच्या ठिकाणी चर्चेचा विषय बनला होता. लोकसभेच्या निवडणुकीत जयंत पाटील यांच्या भूमिकेवरून काँग्रेसमध्ये संशय कल्लोळ व्यक्त झाला होता. मात्र विशाल पाटील यांनी नेहमीच जयंत पाटील यांच्याबाबत सावध प्रतिक्रिया दिली होती. कडेगाव येथील काँग्रेसचे दिवंगत नेते पतंगराव कदम यांच्या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यात दोघेही नेते एकमेकांच्या शेजारी बसले होते. यावेळी व्यासपीठावर राहुल गांधी, शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. मात्र इथं जयंतराव व खासदार विशाल पाटील यांच्यातील झालेली गुप्तगू चर्चा ही चर्चेचा विषय बनली आहे. टप्प्यात आला की करेक्ट कार्यक्रम करणाऱ्या जयंत पाटलांचाच नूतन खासदार विशाल पाटील हे करेक्ट कार्यक्रम करतात की त्यांचा चेंडू मैदानाबाहेर टाकून जयंतराव सिक्सर मारतात हे मात्र पाहावं लागणार आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.